जीवन जगत असताना आपल्याला महाराज काही कार्य असे असतात जे तुम्ही नाही म्हणले तरी ते करावे लागतात. ते कार्य म्हणजे धर्माचं कार्य आहे महाराज. धर्मसेवा ही आपल्याला करावीच लागते महाराज. आणि जर आपण धर्मसेवा केलीच नाही तर समजून घ्या, धर्म रक्षिती रक्षिता हा. जर आपण धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करण आणि यांना अन्यथा आपलं रक्षण होणार नाही महाराज. अरे एक अवस्था होती महाराज, एका टायमाला सती प्रथा होत्या, अशा विचित्र विचित्र स्वरूपाच्या प्रथा होत्या आणि त्या प्रथेमध्ये महाराज स्त्रियांना जीवन कसं जगावं हे कळत नव्हतं आणि जीवन दैदिप्यमान होण्यासाठी तर खूपच वेळ लागत होता. परंतु काही ठराविक कालावधीमध्ये आपण ज्यांचा जन्मोत्सव साजरा करतो महाराज, त्या जिजाऊचा विचार करा. त्या जिजाऊना एक रत्न असं जन्माला घातलं महाराज, असं जन्माला असं रत्न घातलं की त्या रत्नाचा आज जागतिक लेवलला संस्काराचा विचार म्हणून केला जातो महाराज. जागतिक लेवलला संस्कार प्रधान म्हणून कोण होतं तर माझा छत्रपती शिवाजी महाराज होते महाराज. हे राजे होते. या राजांचे संस्काराचा विचार केला महाराज, काय सांगावं महाराज संस्काराच्या बाबतीत. ह्याच्यासाठी महाराज आई आणि आईची कूस पवित्र लागत असते. जर आईची कूस पवित्र असली महाराज तरच छत्रपती शिवाजी महाराजांसारखे आणि धर्मवीर संभाजीसारखे महाराज.
धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
महाराज विचार करा, हो मानाचा मुद्रा महाराज कोणाला? जिजाऊला का दिला जातो? तर त्या जिजाऊन जे संस्कार दिले महाराज त्यामुळं बरं का, इतकं सोपं नाहीये. म्हणून आज संस्काराची खूप गरज आहे महाराज. आज तुम्ही थोडा पैसा कमी कमवला चालेल महाराज, थोडीशी इस्टेट कमी कमवली तरी चालेल, पण ते इस्टेट टिकवणारे संस्कारी झाले पाहिजेत. तुम्ही म्हणसान लय लांबचं उदाहरण नाही सांगत, जवळच दिसते तुम्हाला उदाहरण. उद्या तुम्ही म्हणना का की महाराज लोकांचं काय भविष्य असतं, हे भविष्य तुमच्या समोरच उभं आहे.
भविष्य समोरच उभं आहे, ते बोलायला नाही पाहिजे म्हणा, पण आता काय करता बाबा, आता काय थोडंसं सांगून जा म्हणून, कारण जर गोष्ट दिसली तरच लोक प्रमाणित करतील. हे बघा, आम्ही संभाजीनगरहून आलोय, याला असा छंद लागलेला आहे, कुठं जरी चाललं ना बाबा मला सोबत येऊ द्या. आणि परत पुन्हा तालात आहे बरं का, याच्या टायमाला मला टाळ कसा धरावा हे सुद्धा माहीत नव्हतं सोपान बाबा, कसा टाळ धरावा कसा. आता तुम्हीच बघितलं असेल यानं कसं वाजवलं हे मी नाही पाहिलं, पण तुम्ही बघितलं असेल. उद्या फक्त काय महाराज, आपल्याकडे भगवान बाबाच्या आशीर्वादान भरपूर आहे, फक्त उद्या हे बाटल्या घेऊन नाही बसला पाहिजे, पाण्याची बॉटल घेऊन नाही बसला पाहिजे, ही एक अडचण आहे महाराज. म्हणून संस्कार इथूनच सुरुवात करायची. चला, त्याचप्रमाणे जिजाऊन महाराज संस्कार केले आपल्या शिवबाला. अरे संस्काराच्या बाबतीत महाराज एकच सांगावं, एकच सांगावं, एकच. आणि असे संस्कार केले की असे, अरे दुश्मनानं सुद्धा म्हणावं की त्या राजासारख्या राजाने महाराज. अहो जवळचे तर कधी प्रशंसा करतील, पण दुश्मनानं शत्रूनं म्हणावं. बघा चांगलं उदाहरण आहे. शाहिस्ते खानाची लाल महालात जेव्हा शिवाजी महाराजांनी बोटं छाटले बघा 1662 मध्ये बोटं छाटले आणि शिवाजी महाराजांचे मावळे आले होते, ते तिथून निघून गेले. आणि निघून गेल्याच्या नंतर शाहिस्ते खानाची बहीण त्या ठिकाणी उपस्थित होती आणि ती म्हणायला लागली, दादा अरे मेरी छोटी बच्ची कहीं नजर नहीं आती यहाँ पे, कुछ देर के पहले लगता है छत्रपति शिवाजी महाराज के मावळे आए थे, शायद वो तो नहीं लेके गए, असं ती म्हणायला लागली महाराज. असं म्हणत असताना अहो ज्याचे बोट छाटले दादा, त्याच्या तोंडातून तर शिव्याच निघायला पाहू द्या, ज्याचे बोट छाटलेत कोणा महाराजांनी. आणि तो शाहिस्ते खान म्हणायला लागला, अरे नहीं बहना, तेरी बेटी यही पे कहीं होगी, यही आसपास होंगी. तेव्हा ती म्हणायला लागली, अरे नाही दादा, इथं जवळपास नाही आहे, कुठे आहे बघ. मला असं वाटतं, कोण म्हणायला लागलं, शाहिस्ते खानाची बहीण म्हणायला लागली, दादा मला असं वाटतं थोड्या वेळापूर्वी मावळे आले होते ना, ते मावळे माझ्या मुलीला घेऊन तर गेले नसतील ना, असा प्रश्न तिनं निर्माण केला. तेव्हा शाहिस्ते खान म्हणायला लागला, अगं जाऊ दे जाऊ दे, काही चिंता करू नको. तसं जर विचार करायला गेलं तर शिवाजी महाराजांचे मावळे तुझ्या मुलीला घेऊन जाणारच नाहीत, आणि जरी नेली असेल ना तर बिनधास्त जाऊ दे, अरे पोटच्या लेकीसारखा सांभाळन असा माझा राजा आहे महाराज. काय संस्काराचा विषय सांगायचा, जास्त काय बोलावं महाराज संस्काराच्या बाबतीत. हा बरं एवढंच नाही महाराज, संस्काराच्या बाबतीत अहो ज्या एका मुलीवर अत्याचार झाला होता, माझ्या राजानं कायदा शिकवला महाराज. ना हो ना नव्हता कायदा, ना होता कोणती कलम महाराज, तरी सुखात नाचत होती प्रजा, कारण सिंहासनावर बसला होता माझा राजा, सिंहासनावर बसला होता माझ्या, कुठल्या प्रकारचा कायदा नव्हता महाराज, तरी नियमात राहत होती प्रजा. विचार करा का त्या जारे पाटलाचा विचार करा, एक त्या झाशे पाटील, त्याचा काय केलं होता चौक, त्याचे चारही पाये म्हणजे दोन पाये आणि हातसुद्धा कापले होते महाराज, त्याने एक वाईट कृत्य केलं होतं. आज सुद्धा महाराज अनेक प्रकारचे वाईट वाईट कार्य होत राहतात महाराज, आज अनेक ठिकाणी वाईट कार्य व्हायलेत. पाठीमाग ते एक नराधम त्यानं सुद्धा एक बलात्कार केला महाराज. वाईट प्रतिकृती निर्माण झालेलं आहे समाजामध्ये. काय त्याचं नाव, त्याचं इन्काउंटर झालं महाराज, अक्षय शिंदे, त्या टायमाला शिंदे साहेब होते. आणि आता सुद्धा एक महाराज आपल्या शेगावचं प्रकरण, शेगावातून नेला बघा तो पकडून. अहो यांनी आणि विचार करायला गेला म्हणून याला 3 पत्न्या होत्या, त्याला सुद्धा 3 पत्न्या होत्या, याला सुद्धा 3 पत्न्या आहेत महाराज. मी आवर्जून एक सांगेन महाराज, गोविंदभाऊ मी त्या दिवशी बोललो बरं का कीर्तनामध्ये. अहो 3 पत्न्या असताना सुद्धा जर तुम्ही वाईट कृत्य करताय, एक छोट्या 13 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला महाराज, किती 13 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केलाय महाराज, काय अवस्था असन, काय एक नास्तिक स्वरूपाचे व्यक्ती जन्माला येते कधी कधी. त्याला 3 पत्न्या असताना सुद्धा वाईट कृत्य करतात महाराज. मी तर कधी कधी सांगेल, माफी मागून सांगेल, अरे तुम्ही 3 नाही तुम्ही 4 करा. जर कोणाचं मन दुखत नसेल, धर्मानं मानानं जर तुम्हाला दिल्या तर बरं का, तीच पंचायत आता. जर कोणाचं अंतकरण दुखत नसेल, धर्माच्या नियमानुसार जर तुम्हाला कोणी 4 पत्न्या दिल्या ना तर तुम्ही 4 करा महाराज, पण दुसऱ्याच्या लेकी बाळीला लेकच म्हणा, दुसऱ्याच्या त्याला लेकच म्हणण्याचं काम करा महाराज, तरच तुमचं अस्तित्व आहे. तेच संस्कार होते महाराज. जिजाबाईनं, माझ्या जिजामातेनं तेच संस्कार केले माझ्या कोणाच्या राजावर केलं. अहो एवढे चांगले संस्कार केले, बरं राजा साधा नव्हता महाराज. हे एक महत्त्वाचा दृष्टांत विचार करा. आपण संस्कार करत राहतो पण त्या संस्काराची जाण ठेवणं सुद्धा कर्तव्य आहे महाराज. जर त्या संस्काराची जाणच ठेवली नाही तर अर्थ काय राहतो मग? आपण आपल्या कोण्याही आईवडिलांना असं वाटतं की हा मुलगा चांगलाच व्हावा, चांगलाच व्हावा, परंतु त्या मुलांनी सुद्धा त्या संस्काराची जाण ठेवली पाहिजेत. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जाण ठेवली महाराज, माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांनी जाण ठेवली महाराज. कधी विचार नाही केला की काय होईन आणि काय नाही, परंतु समाज एकत्रित करण्याचं काम महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. जे 18 पट जाती एकत्रित करून स्वराज्य निर्माण केलं, इतकं सोपं नाही महाराज. त्याच्यानंतर कोणाच राजाला जमलं नाही ते. कितीतरी राजे आले, कितीतरी राजे गेले, परंतु 18 पट जाती एकत्रित करण्याचं काम फक्त कोणी केलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि काय निष्ठा होती हो मावळ्यांची, एवढी निष्ठा होती. बाजीप्रभू देशपांडेचा विचार करा, शिवा काशीदचा विचार करा. महाराज तुमचे जर मला कपडे घालायला मिळाले तर त्यासारखं मला सौभाग्य नाही हो, एकदा तरी कपडे घालायला द्या, हे शिवा काशीद म्हणायचा. आणि वेळ आलीच महाराज, वेळ आलीच. पन्हाळगड्याला वेढा दिला होता सिद्धी जोहरनं. त्या टायमाला कोण्या पन्हाळगड्याच्या का खानाच्या भेटीला जायचं ठरलं महाराज, खानाच्या मुलाच्या भेटीला जायचं ठरलं. मी जातो, मी जातो. अरे पण तुला ओळखतील कसे ते? नाही महाराज, राजे तुम्ही एक काम करा म्हणे, तुमचा जो जिरे टेप आहे ना, टोप, तो मला द्या, तुमचे वस्त्र मला द्या, आणि छत्रपती शिवाजी महाराज होऊन मी त्या ठिकाणी जातो. अरे पण शिवा तुला मरावं लागेल रे, तिथं मरावं लागेल, तू वाचून परत येणार नाही. अहो राजे लाख मेले चालतील पण लाखांचा पोशिंदा जिवंत राहिला पाहिजे. राजे तुम्ही खुशाल गडावर निघून जा, मी जातो आणि खानाच्या मुलाला भेटतो. गेला महाराज शिवाकाशीत गेला आणि त्या ठिकाणी त्याचा शिरछेद झाला. ठीक आहे, एवढ्यावर थांबलं नाही. बाजीप्रभू देशपांडे म्हणायला लागले आता इथून आपल्याला विशाळगडाकडे जायचं आहे, ठराविक मावळे सोबत घ्या आणि तुम्ही विशाळगडावर जागा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायला लागले अरे शिवाकाशीत पहिलेच तिथं गेलेला आहे आणि त्याला मी जर तो गेलाय तो परत येतो का नाही हे सांगता येत नाही. आणि बाजीप्रभू देशपांडे तुमच्यासारखा व्यक्ती मला गमवायचा नाही हो. अरे मला जहागिरी नाही भेटली चालन, मी राजा असो नसो नाही राहिलो चालन, पण तुमच्यासारखे मावळे मला गमवायचे नाही, तुम्ही पण माझ्यासोबत चला. राजे हट्टाला पेटू नका. जशा प्रकारे देवासोबत एका भक्ताचं नाव लावल्या जाते ना, त्याप्रमाणे माझं नाव तुमच्यासोबत लागल्या जाईल. अरे आमच्या सगळ्यांचं नाव राजेश तुमच्यासोबत घेतलं जाईल. तुम्ही आवर्जून काय करा, विशाळ गडाकडे जा. महाराज विशाळ गडाकडे निघले. विशाल गडाकडे निघले एवढं सोपं नाही. त्या गडावर जाण्याकरता अहो 6-7 तासाचा प्रवास होता, 6 तास प्रवासात जाणार होते. बरं हे जाताना विशाल गडावर पोहोचणं एवढं सोपं नाही, कारण त्या ठिकाणी सूर्याजीनं पहिलेच वेढा दिलेला होता, तो सुद्धा तयारीत होता की या दिशेला शिवाजी महाराज येणार आहेत आणि मी यांच्यासोबत युद्ध करणार आहे. बघा एक संकट टळतं ना टळतं दुसरं संकट त्या ठिकाणी रिकामं निर्माण झालं. बरं बाजीप्रभू देशपांडे काही ठराविक मावळे घेऊन या ठिकाणी युद्धासाठी तयार झाले. हे काल कधी जेवले होते हे सुद्धा माहीत नाहीये. आता नव्या दमाचे 5000 सैन्य येणार आहे आणि त्या 5000 सैन्याबरोबर बाजीप्रभू देशपांडे आणि तिथं जवळपास जे राहिलेले 300 मावळे लढणार आहेत. अरे कुठं राहिले 5000, कुठं राहिले 300 मावळे? काल कधी जेवले होते माहीत नाही. पाण्या पावसानं अंग पूर्ण ओले चिंब झालेले आहेत, अशी अवस्था झाली आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये सुद्धा युद्ध करायचंय महाराज इतकं सोपं नाही. 5000 सैन्य हा समोर आलं. समोर आल्याच्या नंतर महाराज युद्धाला सुरुवात झाली. युद्ध सुरू झालं. तिकडे विशाळगड जवळ काटायला सैन्य निघालंय, पालखीत महाराज बसलेले आहेत, महाराजांना घेऊन चालले आहेत. तिकडे सूर्याजीचं युद्ध झालं, राजेंचं युद्ध झालं आणि बाजीप्रभू देशपांडेचं घोडखिंडीमध्ये युद्ध सुरू झालं. महाराज युद्ध झालं, अतिशय तलवारी तलवारी घासायला लागल्या महाराज, एकमेकाला लागायला लागल्या. रणांगणात युद्ध सुरू झालं. रक्ताभंबाळ झालेले बाजीप्रभू देशपांडे हातामध्ये 2 तलवारी घेतात, एकही विचार करायला लागत नाही, किती गनिम येऊ द्या पण एकालाही जाऊ देणार नाही. आणि गर्जना सुरू झाली, हर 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 अशी गर्जना सुरू झाली महाराज. बाजीप्रभू देशपांडेच्या हातात 2-2 तलवारी आणि दानपट्टे सुरुवात झाली. एकाही गनिमाला पुढे जाऊ देत नाही असे बाजीप्रभू देशपांडे लढायला लागले महाराज. साधी गोष्ट आहे का? काय होतं वय महाराज? अरे 45 ते 50 वर्षाचा माणूस, 45 ते 50 वर्ष आज जे आराम करायची अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये 2 तलवारी घेऊन लढण्याचं काम करतोय. कितीतरी रक्तबंबाळ झालं पण सगळ्यांना कळालं अरे बाजी असा मरत नाहीये, वरती जाऊन गोळी मार, वरती जाऊन गोळी मार, बाजी प्रभू देशपांडे मार. त्यांना विचार केला, अरे कोण आहे बाजी, अरे कोणता बाजी, अरे बाजी समजत नाही, अरे बाजी ओळखल्या जात नाही, अरे जो रक्ताबंबाळ झाला ना तो बाजी आहे, ज्याच्या अंगावर कपडे सुद्धा राहिले नसेल ना तो बाजी आहे, ज्याचे डोळे लाल बुंद झाले असेल ना तो बाजी आहे, जाऊन त्याला गोळी मार. महाराज गेला, या गेला आणि त्या बरोबर बाजी प्रभू देशपांडेला गोळी मारली. गोळी मारता बाजी प्रभू देशपांडे खाली पडले. खाली पडल्यावर मागं आले, मागं आले, अरे अजून विशाळगडावर गेले नाही महाराज, तोफेचा आवाज आला नाही, अजून महाराज पोहोचले नाही. हा बाजी मरतो कशाचा? बाजी उठले आणि युद्ध करायला लागले महाराज. बाजी करायला युद्ध करायला लागले महाराज. एवढं सोपं नाही हो. ही होती निष्ठा, ही होती निष्ठा. आपली सगळी निष्ठा निष्ठी चाललेली आहे महाराज. ही अशी जर निष्ठा असली ना महाराज, अहो त्या राजाच्या बाबतीत कितीतरी निष्ठा होती. स्वतः त्यांच्यावर आलेले वार निधड्या छातीनं झेलण्याची ताकद या महाराष्ट्रामधील मावळ्यांमध्ये होती महाराज. आणि ही जी भूमी आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याच्या पायाच्या धुळीनं पवित्र पावन झालेली भूमी म्हणजे महाराष्ट्राची भूमी आहे. आणि या महाराष्ट्र भूमीमध्ये अतिशय कर्मवीर होऊन गेले महाराज, अतिशय योद्धे होऊन गेले. तुम्ही समाजासाठी जगा, समाजासाठी जगा महाराज. समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन फिरल्याशिवाय राहणार नाही. फक्त समाजासाठी जगा. काय होतं महाराज माझ्या बिरसा मुंडाकड काहीच नव्हतं, पण कोणासाठी जगला? समाजासाठी जगला महाराज. बिरसा मुंडा समाजासाठी जगला. अरे इतका अमर झाला, आज सुद्धा जयंती साजरी केल्या जाते महाराज, आज बी पुण्यतिथी साजरी केल्या जाते महाराज. गाडगे महाराजांनी काय केलं महाराज? कोणासाठी होते गाडगे महाराज? ज्या गावामध्ये जायचे ते गाव पहिले स्वच्छ करायचे महाराज. तुम्ही म्हणसान नाव लागण्यासाठी शिक्षणाची गरज आहे, नाही महाराज. गाडगे महाराजाकडे कुठल्याही प्रकारचं शिक्षण नव्हतं महाराज. ज्या गावामध्ये जायचे ते गाव स्वच्छ करायचे आणि गेल्याच्या नंतर कोणत्याही माय माऊलीला म्हणायचे, माय काहीतरी खायला दे, काहीतरी खायला दे. आणि ती मडक्यामध्ये पाणी प्यायचं, माठामध्ये पाणी प्यायचं आणि हातावरच भाकरी खायची महाराज. गाव स्वच्छ करायचं काम करायचं. गाव स्वच्छ केलं, कुठंतरी मंदिरात झोपायचं, कुठंतरी आश्रमामध्ये झोपायचं महाराज. पण कोणाला एक रुपया सुद्धा मागितला नाही, कधी कोणाला दान मागितलं नाही, कधी कोणाला भिक्षा मागितली नाही. मग महाराज तुम्ही म्हणसान याचं काय झालं? अरे याचं काय झालं ते विचार करा. जो अतिशय अडाणी व्यक्ती होता, ज्याला काहीच येत नव्हतं, त्या व्यक्तीचं नाव विद्यापीठाला दिलं, अमरावती विद्यापीठाला. काय होतं महाराज? त्या व्यक्तीचं नाव कशाला दिलं? अमरावती विद्यापीठाला दिलं महाराज. की जिथून आज अनेक प्रकारचे मोठमोठाले MBBS निर्माण होतात, तिथं कोणतं अमरावती विद्यापीठ महाराज. काय होतं गाडगे महाराजाकडे? म्हणून समाजासाठी जगा महाराज. विचार करा भगवान बाबाचा काय होतं. भगवान बाबाकडे ऐश्वर्य संपन्न संत म्हणून भगवान बाबाचं नाव घेतलं जातं महाराज. काय घेतलं जातं? जो भरकटलेला समाज होता, जो समाजाला जाण नव्हती, ज्या समाजाला दिशा नव्हती, पूर्ण दिशा भूल झालेला समाज होता, त्या समाजाला एकत्रित करण्याचं काम संत भगवान बाबांनी केलं महाराज. मग काय करता महाराज?
जे माणसं समाजासाठी जगतात त्या माणसांचं वैभव, त्या माणसांची कीर्ती महाराज जोपर्यंत सूर्यचंद्र तारे असतात तोपर्यंत त्यांची कीर्ती दिसत असते. का तर तुम्ही समाजासाठी जगा, समाजासाठी जगा, मग समाजाचं हित करण्याचं काम करा. हा समाज तुम्हाला भरभरून दिल्याशिवाय राहणार नाही महाराज, भरभरून देतो. आमच्याकडे काय महाराज, काहीच नाही आमच्याकडे. आम्ही फक्त तोंडानं प्रेमळ स्वभावानं दोन शब्द बोलतो महाराज, तर आमचं एवढा उधो उधो चालतो महाराज. काय आमच्याकडं का फक्त आम्ही प्रेमाची भाषा बोलतो महाराज. समाजामध्ये प्रेमाची भाषा महत्त्वाची आहे. चला, आपला वेळ झालेला आहे. जो चालत असलेला जन्मोत्सव आहे जिजाबाईचा, जर जन्मोत्सवाचा विचार करा, त्या जिजाबाईच्या चरणी कोटी कोटी नमन करा महाराज, कारण तिने एक असा हिरा जन्माला आलेला आहे. त्या हिऱ्यामुळं आपल्याला आज जे कीर्तन चाललंय ना आपलं, तर हे कीर्तन चालण्याचं वैभवसुद्धा आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे. नाही तर आपल्याला परमिशन घ्यावं लागली असती, हुजूर हम थोडासा नामसंकीर्तन करना चाहते हैं, क्या आपकी परमिशन मिलेगी? विचार करा. पण त्या राजानं कधी वेळ येऊ दिली नाही. रात्रीचे 11 वाजलेत, 11 वाजले तरी कीर्तन आहे का कोणी यायला म्हणणार, अय कीर्तन बंद करा म्हणून? नाही महाराज, अजिबात ती वेळ आलेली नाही. का येऊ दिली नाही? ती माझ्या महाराजांनी येऊ दिली नाही. असो झालेली कीर्तन सेवा तुमच्या सर्वांच्या चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या ओघामध्ये कमी जास्त झालं असेल तर आपला मुलगा आपला पुत्र म्हणून सोडून द्या. असेच धर्मासाठी एकत्रित येत राहा, समाजासाठी एकत्रित येत राहा आणि आपलं जे धार्मिक कार्यक्रम चालू आहे किंवा धार्मिक सोहळा असतो किंवा महोत्सव असतो, या महोत्सवामध्ये एकत्रित या. सर्वांचे परत परत एकदा धन्यवाद देतो ज्यांच्यामुळे येण्याचा योग आला असे. असे गोविंदभाऊ असतील, त्यानंतर सुरेश दादा असतील आणि आमचे ठोंबरे गुरुजी, या सर्वांच्या एक सर्वांचे खूप खूप धन्यवाद करतो. त्याचबरोबर आमचे परममित्र नितीन रिढे साहेब जे शूटिंग करता इथं, त्यांचेसुद्धा खूप धन्यवाद, ते सुद्धा लांबून आलेत. पण चला, <clears throat> येण्याचा प्रसंग आला, तुमच्या सर्वांचा दर्शनाचा योग आला. जितनी राह की थी आप लोगों ने मेरे बारे में, उतनी तो कोई बढ़िया बात नहीं. जितनी राह की थी आप लोगों ने मेरे बारे में, उतनी तो कोई बढ़िया बात नहीं. वो भी एक दौर है, ये भी एक दौर है. आज मैं हूँ यहाँ खड़ा, कल कोई और है. वो भी एक दौर है, ये भी एक दौर है. इस दुनिया ने मुझे प्यार दिया, किसी ने भाई कहा, किसी ने शोहर कहा, किसी ने पिताजी कहा. वो भी एक दौर है, ये भी एक दौर है. जितनी राह की थी आप लोगों ने मेरे बारे में, उतनी तो कोई बढ़िया बात नहीं. अरे ये तो आशीर्वाद है इन संत लोगों का, वरना मुझ में ऐसी कोई खास बात नहीं, वरना मुझ में ऐसी कोई खास बात नहीं. चला महाराज, ठराविक कालावधीमध्ये कीर्तन सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा एका व्यक्तीचं नाव घ्यावं लागतं. नाव घेतल्यानंतर कीर्तनाला सुरुवात होती. आणि किती विद्वान असू द्या, किती महापंडित असू द्या, किती वेदांताचार्य असू द्या, किती वाणीभूषण असू द्या, वेळ झाली त्याला एका संतांचं नाव घ्यावं लागतं आणि त्या संतांचं नाव घेतल्याच्या नंतर त्याची विद्वत्ता त्या ठिकाणी संपून जाते. ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.